श्री संत नामदेव महाराज चरित्र भाग दुसरा. वारकरी परंपरा प्रारंभ. प्राचीन काळापासूनच भारत ऋषीमुनींची भूमी आहे. पुढे त्यांचा वारसा सांगणारे व चालविणारे अनेक पंथ निर्माण झाले. या अनुयायांमध्ये अनेक संत उदयाला आले. या संतांनी जनतेला भक्तीकडे, अध्यात्माकडे आकर्षित केले. त्यामुळेच मरगळलेल्या समाजात नवीन शक्ती भरली गेली, नवचैतन्य निर्माण झाले. हे संतच समाजामध्ये जागृती निर्माण करीत आणि सामाजिक परिवर्तन घडवून आणीत असत. महाराष्ट्रात सुद्धा या भक्ती संप्रदायापासूनच या धार्मिक प्रवाहापासून दूर राहू शकला नाही. महाराष्ट्र नव्हे तर भारत अखंड व भारताबाहेरच्या भूमीतसुद्धा कृष्ण भक्तीचा प्रसार करणाऱ्या चक्रधर स्वामींपासून आपणास माहीत असलेल्या संतांची मोठी परंपरा आहे. महाराष्ट्रातील या परंपरेचा विचार करता ही परंपरा नाथ संप्रदायाचा प्रभाव असलेली दिसून येते. चक्रधर स्वामी हे नाथपंथीय संतांचेच प्रवर्तक होते. महाराष्ट्रात मात्र या संप्रदायाचे दोन प्रवाह दिसून येतात. यामध्ये समाजापासून दूर राहून उपासना करणारा एक प्रवाह, तर संसारात राहून घरगृहस्थी सांभाळत उपजीविकेसाठी कामधंदा व्यवसाय करीत भक्ती करणारा, साधना किंवा उपासनेत सहभागी होणारा दुसरा प्रवाह. या प्रवाहापैकीच एक म्हणजे वारकरी संप्रदाय होय. वारकरी संप्रदायाची सुरुवात करणारा आद्य प्रवर्तक कोण हे नक्की सांगता येत नाही. आपण ज्ञानेश्वरांपासून या पंथास जास्त प्रमाणात समजू लागलो, पण त्यांच्या आधी त्यांचे आजोबा पणजोबासुद्धा नित्यनेमाने आषाढी कार्तिकीची पंढरपूरची वारी करीत होते असे दिसून येते. एक मात्र खरे की ज्ञानेश्वरी हा या संप्रदायाचा प्रमाण ग्रंथ मानला जातो. तसेच आराध्य दैवत विठ्ठल होय. ज्ञानेश्वरीसारख्या अप्रतिम ग्रंथाची रचना केली संत ज्ञानेश्वरांनी, पण पंढरपूर व पांडुरंगाचे महत्त्व वाढविण्याचे, पसरविण्याचे श्रेय जाते नामदेवांकडे. नाथ संप्रदाय खऱ्या अर्थाने गोरखनाथांपासून सुरू होतो. ही एक गुरु शिष्य परंपरा आहे. ज्ञानेश्वरांच्या आधी मुकुंदराज होऊन गेले. त्यांचा काळ इसवी सन 1128 ते 1196 होता. त्यांनी विवेकसिंधू या अप्रतिम ग्रंथांची रचना केली, पण वारकरी संप्रदायाशी त्यांचा तसा संबंध आलाच नाही. म्हणूनच वारकरी संप्रदाय मराठी प्रदेशाच्या बाहेर पोहोचवण्याचे श्रेय नामदेवांनाच जाते. पंढरपूर निवासी मोरोपंतासारख्या ज्येष्ठ कवीने नामदेवाचे श्रेष्ठत्व आपल्या काव्यात वर्णन केले आहे. ते म्हणतात, नारद मुनींचे जे समूह व्रत तेची नामदेवाचे, याने प्रसिद्ध केले विठ्ठल हे भव्य नाम नामदेवांचे. वारकरी संप्रदायात ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या ओव्या व हरिपाठाच्या अभंगा इतकेच नामदेवाच्या अभंगांनाही महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. आपल्याकडे दैनंदिन विषय किंवा विशेष प्रसंगी देवाची पूजा केली जाते. पूजेनंतर आपण आरती करतो, पण या सर्व व्रतांची सांगता करण्यासाठी आपण सर्वजण शेवटी म्हणतो, घालीन लोटांगण वंदिन शरण, डोळ्यानं पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजेन, भावे ओवाळीन म्हणे नामा.
हा नामदेवांनी लिहिलेला अभंग. हा अभंग म्हटल्याखेरीज कोणतेही देवकार्य होत नाही. ज्ञानेश्वरांबरोबरच नामदेवांनी महाराष्ट्रात भागवत धर्म पसरविला. पण त्याचबरोबर पांडुरंग भक्तीची बीजे राजस्थान आणि पंजाबमध्ये पोहोचवून ती अंकुरित करण्यात मदत केली. नामदेवाच्या पंजाब यात्रेचे फलित म्हणजे त्यांच्या अनेक अभंगाचा समावेश शिखांचा धर्मग्रंथ गुरुग्रंथ साहेब यात समाविष्ट केले असून त्यात मुखबाणी असे म्हणतात. नामदेवाचा जन्म महाराष्ट्रात ज्या काळात झाला त्या काळाचा इतिहास पाहता दिसून येते की त्या काळात महाराष्ट्रात सामाजिक आणि सांस्कृतिक अशा अनेक घडामोडी होत होत्या. म्हणूनच ऐतिहासिकदृष्ट्या हा काळ अतिशय महत्त्वाचा गणला जातो. नामदेवाचा जन्म ज्या घराण्यात झाला ती वंशावळ अशी: यदुशेठ रेळेकर, त्यांची पत्नी बायजाबाई. हरिशेठ, त्यांचे मुलगे गोपाळशेठ, पत्नी गंगाबाई. गोविंदशेठचे मुलगे गोविंद शेठ, रघुशेठ, नरहरी शेठ, जिवाजी शेठ. नरहरी शेठ यांची पत्नी लिंबाबाई, जिवाजी शेठ यांची पत्नी काशीबाई. नरहरी शेठ यांचे पुत्र दामाजी शेठ, पत्नी गोगाई आणि त्यांचे पुत्र नामदेव. नामदेवाची वंशावळ. श्री विठ्ठल भक्त आणि पंढरपूरची वारी यांची परंपरा असलेल्या रेळेकर कुटुंब होते. हे कुटुंब महाराष्ट्राच्या मराठवाड्यात विभागात परभणी जिल्ह्यात नरसीबामणी नावाच्या गावात राहत होते. यदुनाथ शेठ हे या घराण्याचे मूळ पुरुष. ते स्वतः विठ्ठलाची भक्ती करायचे आणि दरवर्षी आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरला जायचे. पुढे हीच परंपरा त्यांचा मुलगा हरी व त्याचा मुलगा गोपाळ शेट्टी व त्याची पत्नी गंगाबाई यांनी पुढे चालविली. पुढे या घराण्याचा प्रत्येक पिढीच्या प्रत्येक सदस्याला हा वारसा उत्तम प्रकारे स्वीकारला आणि जतन केला, चालविला आणि पुढच्या पिढीच्या हाती सोपविला देखील. या भक्तीच्या जोपासनेमुळे संपूर्ण घराण्यात, संपूर्ण घरातच एक प्रकारचे भक्तीचे धुंद वातावरण निर्माण झालेले असायचे. गोपाळ शेट्टींना गोविंद शेट्टी व रघु शेट्टी ही दोन मुले होती. हरीचा विवाह बायजाबाई नावाच्या मुलीबरोबर झाला. त्यांचे वडील यदू शेट्टी हे नरसी बामणी गावात कापड विणण्याचा व्यवसाय करीत असत. ते पांडुरंगाचे निस्सीम भक्त होते. तसेच ते एकवचनी होते. त्यांची पत्नी ही धार्मिक वृत्तीची, पतीच्या धार्मिक भावनेत गुंतून संसार प्रपंच करणारी होती. आपले पती यदू शेट्टी यांना चांगली साथ देत होती. हरी शेट्टी हे सुद्धा आपल्या वडिलासारखेच धार्मिक प्रवृत्तीचे होते. त्यांची बायको बायजाबाई ही धार्मिक वृत्तीची होती. हरी शेट्टी नेहमी लोकांना पंढरपूरची वारी करण्यासाठी जाताना पाहत. आल्या गेलेल्या लोकांकडून पंढरपूरच्या सोहळ्याची, पांडुरंगाच्या दर्शनाने मिळणाऱ्या आत्मिक समाधानाची, आनंदाची माहिती ते ऐकत असत. त्यामुळे त्यांच्यातही मनात उत्सुकता निर्माण होऊन पंढरपूरला जाण्याची ओढ वाटू लागली. आपल्या मनात निर्माण झालेल्या इच्छेप्रमाणे त्यांनी पंढरपूरला जाऊन श्री विठ्ठलाचे दर्शन घेण्याचे निश्चित केले. ते पंढरपूरला गेले. तो सोहळा याची देही याची डोळा अनुभवला आणि पांडुरंगाचे ते सावळे सुंदर मनोहर रूप पाहिले. त्यांचे मन अत्यानंदाने भरून गेले. नवे नवे त्यांना ब्रह्मानंद झाला. येथून हलूच नये असे वाटू लागले. त्यामुळे ते जरी परत नरसी बामणी या आपल्या गावच्या घरी परत आले तरी त्यांच्या डोळ्यापुढून सोहळ्याचे ते रम्य दृश्य आणि पांडुरंगाचे अनुपम्य दर्शन हलतच नव्हते. त्यानंतर त्यांनी आषाढी कार्तिकीच्या वारीस पंढरपूरला जाण्याचा नियम कधी चुकू दिला नाही. काही दिवसांनी हरिशेट्टीचे वडील यदुशेट्टी व त्यांची पत्नी हे दोघेही मृत्यू पावले. त्यानंतर हरिशेट्टी व बायजाबाई यांचा मुलगा झाला. त्याचे नाव गोपाळ शेट्टी असे ठेवण्यात आले. गोपाळ शेट्टी मोठा झाल्यावर त्याचे लग्न गंगाबाई नावाच्या मुलीबरोबर करण्यात आले. गोपाळच्या लग्नानंतर थोड्याच दिवसात त्याची आई बायजाबाई सर्वांना सोडून गेली. त्यामुळे हरिशेठच्या मनात विरक्तीची भावना निर्माण झाली. मग त्यांनी आपला व्यापार व्यवसाय आपला मुलगा गोपाल याच्या हाती सोपविला आणि आपला दिवसाचा सगळा वेळ पूजा अर्चा, भजन आणि नामस्मरण करण्यात घालविण्यास सुरुवात केली. गोपाळ शेट्टीची मूळ प्रवृत्ती ही व्यापाराचीच होती. त्यामुळे त्याने आपल्या धंदा व्यवसायात थोड्या दिवसातच चांगला जम बसविला व त्यामुळे त्याचा व्यापार मात्र चांगला वाढू लागला. पुढे आणखीन 2 वर्षे गेली व त्यानंतर त्याला गोविंद शेट्टी व रघु शेट्टी अशी 2 मुले झाली. आता हरिशेट्टीचे वय झाले होते. वार्धक्याने त्यांच्यावर अधिकार जमविला होता. असे असले तरी त्यांनी आपल्या दरवर्षीच्या पंढरीच्या वारीमध्ये कधी खंड पडू दिला नाही. पण आता त्यांची काळजी वाटत होती की आपल्या घराण्यात वंशपरंपरेने चालत आलेली आपली पंढरपूरची वारी आपल्यानंतर कोण चालविणार. एके दिवशी हरिशेट्टीने आपला मुलगा गोपाल याला आपल्याजवळ बोलावून घेतले आणि त्याच्याजवळ आपल्या मनात असलेली पंढरपूरच्या वारीसंबंधीची रोखरोख बोलून दाखविली. तसे तुम्ही यासंबंधी काही काळजी करू नका. आपली ही एक जबाबदारी मी आनंदाने पार पाडीन. आपण आता म्हातारे झालात, थकलात, म्हणून यावर्षी तुम्हाला वारीला जाता येणार नाही. याच वर्षापासून मी वारीला सुरुवात करतो. आपला मुलगा गोपाल असे आश्वासन दिल्याने हरिशेट्टीचे मन निश्चिंत झाले. मनातली काळजी दूर झाली. मग ते मुलाला म्हणाले, मी जरी थकलो असलो तरी यावर्षी शेवटची वारी करून येतो. त्यानंतर पुढच्या वारीला तू जा. गोपाळने आपल्या वडिलाच्या इच्छेस मान दिला. त्याप्रमाणे हरिशेट्टी त्या वर्षी स्वतः पंढरपूरला गेले. ते गेल्यावर अतिशय भक्तिभावाने चंद्रभागा नदीत आंघोळ केली व पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात गेले. गाभाऱ्यात जाऊन त्याने श्री विठ्ठल चरणावर आपले मस्तक ठेवले आणि पांडुरंगाला विनंती केली, हे देवा, मी आता म्हातारा झालो आहे, शरीर पार थकून गेले आहे, तेव्हा तुझ्या दर्शनासाठी इथे पंढरपूरला दरवर्षी येणे मला यापुढे जमणार नाही. म्हणून तुझ्या या पावन चरणावर मला ठाव दे, याच चरणावर मला चिर विश्रांती दे. अशी विनंती करून तो चंद्रकलेसारखे सावळे सुंदर रूप त्यांच्या डोळे भरून पाहिले, हृदयात भरून ठेवले आणि पांडुरंग चरणाला मिठी मारली.
त्यानंतर हरिशेटी तेथून उठलेच नाहीत. त्यांचा आत्मा पांडुरंगामध्ये सामावून गेला होता. हरिशेटीच्या अनन्यसाधारण भक्तीमुळेच साक्षात पांडुरंगाने त्यांना आपल्यात सामावून घेतले होते. गोपाळ शेट्टी याला आपल्या वडिलांचा पंढरपूर येथे पांडुरंगाच्या चरणावर मृत्यू झाल्याची बातमी त्या गावातील अन्य वारकऱ्यांकडून कळाली. त्याला फार वाईट वाटले, पण मागे राहणाऱ्या प्रत्येकालाच आपले आयुष्य पुढे जगावे लागते. त्याप्रमाणे गोपाळ शेट्टी थोड्याच दिवसानंतर परत आपल्या व्यापारधंद्यात लक्ष घालू लागला. हळूहळू तो वडिलाच्या मृत्यूचे दुःख विसरला, पण आपण वडिलाच्या जिवंतपणी त्यांना त्यांच्या पश्चात आपण पंढरपूरची वारी करू या दिलेल्या आश्वासनाचा सुद्धा पूर्ण विसर पडला. काही दिवसानंतर गोपाळ शेट्टीची पत्नी गंगूबाईचे निधन झाले व पाठोपाठ काही दिवसानंतरच धाकटा मुलगा रघु शेट्टी यालाही मृत्यूने कवटाळले. या अकस्मात झालेल्या आघाताने मग गोपाळाला आपल्या वडिलांना दिलेल्या वचनाची आठवण झाली. त्यावेळी आपणास या वचनाचे विस्मरण झाल्याचे, आपली पंढरपूरची वारी चुकली याबद्दल त्याला खूप पश्चाताप झाला. त्यानंतर मात्र दरवर्षीच्या वारीला तो न चुकता पंढरपूरला जाऊ लागला. त्याचा हा वारसा त्याने आपल्या मुलाला गोविंद याला दिला. घरच्या वातावरणामुळे गोविंद लहानपणापासूनच पांडुरंगाचा परमभक्त बनलेला होता. त्यामुळेच तो आनंदाने दरवर्षी पांडुरंगाच्या वारीची परंपरा पाळत होता. त्याचा संसार सुखाचा चालता होता. त्याला नरहर आणि जिवाजी अशी दोन मुले होती. मुले मोठी झाली, योग्य वयात त्यांची लग्ने झाली. नरहरच्या बायकोचे नाव लिंबाबाई असे होते, तर जिवाजीच्या बायकोचे नाव काशीबाई असे होते. नरहर हा आपल्या वडिलाबरोबर लहानपणापासूनच कधी पंढरपूरच्या वारीला जात होता. त्यामुळे आषाढी एकादशीचा व कार्तिकी एकादशीचा पंढरपूर येथे होणारा सोहळा त्याने पाहिला होता. त्या वेळेपासूनच त्याच्या मनात पंढरपूरच्या वारीची ओढ व विठ्ठलाच्या दर्शनाची व्याकुलता भरलेली होती. वडिलाच्या पश्चात त्याच्या मनातील विठ्ठल भक्तीची गोडी आणखीनच वाढली. त्यामुळे पंढरपूरच्या वारीची परंपरा त्याने आनंदाने पुढे चालविली.